नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल sonali_recipesमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण पाहणार आहोत. यापूर्वी आपण होळीनिमित्त बऱ्याच रेसिपी पाहिल्या, सर्वांची लोकप्रिय असणारी आज आपण रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे मावा करंजी. बऱ्याच ठिकाणी ही रेसिपी होळीनिमित्त बनवली जाते. चला तर मग आज आपण बनवूया मावा करंजी. खूपच सोपी रेसिपी आहे आणि अतिशय चविष्ट लागणारी. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. मावा करंजी बनवण्यासाठी इथे आपण 1.5 वाटी मैदा घेतला आहे. त्यामध्ये 2 चमचे कडकडीत तापलेलं तेल घ्यायचं आहे व अर्धा चमचा मीठ घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून त्याचं पीठ मळून घ्यायचं. पीठ अगदी पातळ किंवा घट्टही नको. मळलेलं पीठ 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण इथे करंजीला लागणारं स्टफिंग तयार करून घेऊ. तर इथे मी एका पॅनमध्ये एक मोठा चमचा साजूक तूप घेतला आहे. आवडीप्रमाणे तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट घेऊ शकता. ड्रायफ्रूट 1 मिनिटासाठी परतवून घ्यायचे व त्यामध्ये एक छोटी वाटी खोबऱ्याची पावडर घेतली आहे, तीसुद्धा 1 ते 2 मिनिटासाठी मंद आचेवर परतवून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी 200 ग्राम मावा घेतला आहे. हा होममेड मावा आहे. याची रेसिपी ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केली आहे. 1 ते 2 मिनिटासाठी मंद आचेवर मावा मिश्रणामध्ये परतवून घ्यायचा आहे. मावा त्यामध्ये परतून झाल्यानंतर इथे मी एक छोटी वाटी पावडर शुगर घेतली आहे. तयार केलेलं करंजीचं मिश्रण 5 मिनिटासाठी फॅनखाली ठेवायचं आहे. मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतरच त्याच्या करंज्या बनवायला सुरुवात करायची आहे. तर इथे मी तयार केलेलं पीठ त्याचा एक छोटा गोळा घेतला आहे. त्याची एक छोटी पोळी लाटून घ्यायची आहे व त्यामध्ये तयार केलेलं मावा करंजीचं मिश्रण टाकायचं आहे व त्याच्या आजूबाजूच्या कडाला पाणी लावून घ्यायचं व दोन्ही कडा एकमेकांना प्रेस करून चिपकवून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे तुम्ही करंजीच्या चमच्याने सुद्धा कट करू शकता किंवा अशी सुद्धा डिझाईन करू शकता. खूपच सोपी डिझाईन आहे व दिसायलाही आकर्षित दिसते. तर अशा पद्धतीने सर्व करंजी मी इथे तयार करून घेते. तयार झालेल्या करंजी फ्राय करण्यासाठी इथे मी तेल तापवत ठेवलं आहे. तेल तापलं की गॅसचा फ्लेम मध्यम आचेवर ठेवायचा व 3 ते 4 मिनिटासाठी सर्व करंज्या फ्राय करून घ्यायच्या आहे. दोन्ही बाजूने करंज्या गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत फ्राय करायच्या, म्हणजे त्या आतून कच्च्या राहणार नाही.
या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत आणि तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. इथे तुम्ही पाहू शकता अगदी कुरकुरीत अशी करंजी तयार झाली आहे. तर अशाच पद्धतीने बाकीच्या करंज्या मी फ्राय करून घेते. तयार झाली आहे आजची खास रेसिपी होळी विशेष मावा करंजी. खूप सोपी आणि चविष्ट रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि जर का तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.